नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. होमगार्डांचा एकोणऐंशीवा वर्धापन दिन उत्साहात संपन्न. त्रैमासिक संमेलनात जवानांच्या समस्यांवर फुंकर. पहा सविस्तर. सोलापूर येथील होमगार्ड ट्रेनिंग सेंटरमध्ये नुकताच होमगार्ड दलाचा एकोणऐंशीवा वर्धापन दिन आणि त्रैमासिक संमेलन अत्यंत उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सोलापूरचे अप्पर पोलीस अधीक्षक तथा जिल्हा समादेशक श्री प्रीतम यावलकर साहेब होते. जवानांच्या समस्यांना मिळालेले व्यासपीठ होमगार्ड जवानांना कर्तव्य बजावताना येणाऱ्या अडीअडचणी समजून घेण्यासाठी आणि यावर तात्काळ मार्ग काढण्यासाठी दर तीन महिन्यांनी या त्रैमासिक संमेलनाचं आयोजन केलं जातं. या संमेलनाचे वैशिष्ट्य म्हणजे जवानांनी थेट जिल्हा समादेशकांशी संवाद साधला. श्री प्रीतम यावलकर साहेब यांनी जवानांच्या समस्या अत्यंत संयमाने ऐकून घेतल्या. तुमच्या अडीअडचणी बिंदास्त मांडा, यावर आपण नक्कीच सकारात्मक मार्ग काढू, असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. वर्धापन दिनानिमित्त जवानांना शिस्त आणि निष्ठेने सेवा बजावण्याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. याप्रसंगी केंद्र नायक कोकरे साहेब, क्लार्क माळी साहेब, चव्हाण साहेब, विविध तालुक्याचे समादेशक अधिकारी, अराजपत्रित अधिकारी आणि मोठ्या संख्येने होमगार्ड जवान उपस्थित होते. कार्यक्रमाचा समारोप केंद्रनायक कोकरे साहेब यांनी केले. त्यांनी उपस्थित सर्व पाहुण्यांचे आणि जवानांचे आभार मानले. वर्धापन दिन आणि त्रैमासिक संमेलन अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने पार पडल्याचं त्यांनी जाहीर केलंय. धन्यवाद. प्रतिनिधी शरद शिंदे, C B S news Marathi, Solapur.